खामगाव वकील संघ निवडणूक 2025 अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत लाहुडकर यांचा विजय, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट रमेश भट्टड तर सचिवपदी ॲडव्होकेट जयंत खरसने पाटील यांची निवड. खामगाव प्रतिनिधी. खामगाव वकील संघाची निवडणूक दिनांक 23 जुलै 2025 रोजी शांततेत आणि पारदर्शक पद्धतीने पार पडली. अध्यक्षपदासाठी झालेल्या चुरशीच्या लढतीत ॲडव्होकेट प्रशांत लाहुडकर यांनी 171 मते मिळवून विजय संपादन केला. उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट रमेश भट्टड 163 मते तर सचिवपदी ॲडव्होकेट जयंत खरसने पाटील 178 मते मिळवून विजयी झाले. कोषाध्यक्ष आणि सदस्यपदाचे निकाल. कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल पवार 147 मते यांची निवड झाली आहे. कार्यकारिणी सदस्य म्हणून पुढील उमेदवार विजयी ठरले. ॲडव्होकेट अंकित शर्मा 174 मते, ॲडव्होकेट कुमारी जयश्री पाटील 169 मते, ॲडव्होकेट कौस्तुभ जोशी 160 मते, ॲडव्होकेट अभिषेक पाटील 157 मते, ॲडव्होकेट अभिजित वानखडे 153 मते, ॲडव्होकेट परमवीर सिंग शीख 143 मते, ॲडव्होकेट सुनील अहिरे 127 मते. निवडणुकीदरम्यान कोणतीही अनुचित घटना न घडता संपूर्ण प्रक्रिया शांततेत पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट RD. Bhojane, advocate Ajay Ganorkar आणि ॲडव्होकेट राहुल सोनी यांनी जबाबदारीने व नेटकेपणाने कार्य केले.